453 किलोचा जीवंत बॉम्ब आकाशातून वरवंडीत कोसळला, मोठा अनर्थ टळला. राहुरी तालुक्यातील वरवंडी इथं 24 मार्च 2025 रोजी दुपारी एक धक्कादायक घटना घडली. आकाशातून जाणाऱ्या एका फायटर जेट विमानातून तब्बल 453 किलो वजनाचा जिवंत बॉम्ब बांबू प्रकल्पात कोसळला. सुदैवानं बॉम्बचा स्फोट न झाल्यामुळं एक भीषण आपत्ती थोडक्यात टळली. ही एक घटना एक महिना निष्क्रिय अवस्थेत राहिली. मात्र 30 एप्रिल रोजी पुणे येथून आलेल्या भारतीय सैन्य दलाच्या बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड पथकानं हा बॉम्ब निष्क्रिय केला. पथकात नायक सुभेदार प्रकाश कोटगे, हवालदार प्रमोद हनुमंताचे, टी कन्नन व BN राव यांचा समावेश आहे. सदर बॉम्ब 7 फूट खोल खड्ड्यात होता. त्याला जेसीबीच्या साहाय्यानं बाहेर काढून त्याचा फ्यूज काढण्यात आला. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे प्रभारी सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या सहकार्यानं ही कारवाई पार पडली. सैन्याच्या माहितीनुसार बॉम्ब 4.5 फूट लांब, 4 फूट व्यासाचा असून पिन न निघाल्यानं तो फुटला नाही. अन्यथा 1 किलोमीटर परिघातील क्षेत्र पूर्णतः नष्ट झाला असता आणि 3 ते 4 किलोमीटरपर्यंत भूकंपासारखे हादरे जाणवले असते. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी संरक्षण विभागाशी संपर्क साधून ही कारवाई घडवून आणली. सध्या सदर बॉम्ब KK range इथं सुरक्षितरित्या विस्फोट करून नष्ट केला जाणार आहे.